आहे. दिसायला एवढा छोटा असला तरी काय म्हटलं, महाराज शब्द राहिला. म्हणजे महाराज या शब्दाबद्दल खरं तर काय बोलावं. अलीकडे आपल्याला स्वतःला विशेषण गुळगुळीत लावून घेणारी खूप मंडळी दिसून येते. मी तर म्हणतो की संत गाडगे बाबा यांच्यानंतर महाराष्ट्रात पुन्हा आत्ता कुठलाच संत उरलेला नाही आहे. त्यामुळे तो सगळा विचारांचा पोत आपल्या वाणीतून घेऊन फिरणारे हबप अविनाश भारती यांचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करू.
नमस्कार. पहिली गोष्ट, मी महाराज वाटत नाही, दिसत नाही आणि आहे हे कीर्तन ठेवल्याशिवाय पटत नाही. दादांनी सांगितलं तसं खरंच कीर्तनकारांबद्दल वेगवेगळ्या भूमिका आहेत, पण मी छाती ठोकपणे सांगत असतो, डोक्यात नथुराम घेऊन फिरणारा मी कीर्तनकार नाही, तर विचारांचा तुकाराम घेऊन फिरणारा कीर्तनकार आहे. कीर्तनकारासारख्या गोष्टी माझ्याकडे दिसत नाहीत. कीर्तनकार म्हणलं की लोकांच्या डोक्यात तीन गोष्टी फिट आहेत. त्याची भली मोठी बॉडी पाहिजे, हप्त्यावर नाही तर सप्त्यावर घेतलेली गाडी पाहिजे, त्याची लांब लचक दाढी पाहिजे. मी हप्त्यावर आणि सप्त्यावरच घेतलेली गाडी उभी आहे बाहेर, बॉडी तुमच्यासमोर उभी आहे, दाढी आत्ता आत्ता ठेवायला लागलोय कारण सध्या दाढीवाला लई फॉर्ममध्ये आहे. पुढचा विषय असा आहे, मी आदरणीय प्रशांत दादांना म्हणलं की एक फोकस त्यांच्यावर पाहिजे होता, पण दादा म्हणले आज तूच फोकसमध्येस म्हणून तुझ्यावर सगळे फोकस आहेत. सगळे फोकस इकडे झाले. मी नकळतपणे बॅनरकडे बघितलं, सगळ्यात गोरं मला केले, म्हणजे मी नारायण दादापेक्षा चिकना दिसायला. ते फोटो बघून मीच लाजत होतो. बरेच जण फोटोकडे बघू लागले, माझ्याकडे बघू लागले, फोटोकडे बघू लागले, माझ्याकडे बघू लागले. आता माझा कलरच असा आहे, मी जर हायवेला उभा राहिलो तर गाडीवाल्याला पुढे गेल्याच्या नंतर कळतंय मागं कोणतर होतं. पण आपल्याला आपल्या रंगाचा अभिमान आहे बाबा, कारण आमचे बुद्ध काळे आहेत, माती काळी आहे, विठ्ठल काळा आहे, आमची माय काळी आहे, म्हणून आम्ही काळे. आणि काळा रंग निर्मितीचा रंग आहे. माझ्या लहानपणी एक गाणं होतं, गोरे रंग पे ना इतना गुमान कर, गोरा रंग तो दिन में ढल जाएगा. मी मनातल्या मनात म्हणायचं आपल्यावर गाणं कसं काय नाही. 15 दिवसांनी मी दुसरं गाणं ऐकलं, हम काले हुए तो क्या हुआ. माझी भावकी भरपूर आहे इथं, मला वाटलं मी एकटा पडतो की काय. महेश दादा काही अडचण नाही.
हा सगळा माहोल पाहत असताना, हे कवी संमेलन होत असताना आदरणीय अशोक नायगावकर काका यांनी जी भूमिका मांडली, काका मी जगामध्ये फक्त एकाच नावाला घाबरतो, अशोक नावाला, कारण माझ्या बापाचं नाव अशोक आहे. आणि आज तुमच्या समोर, तुमच्या सोबत विचार मंचावर बसून तुम्ही जो सूर काढला आणि बोलताना प्रशांत दादा जे म्हणले की बीड होऊ नये, मी बीडचा आहे, त्यात मी परळी मतदारसंघातला आहे आणि मला आज याच्यासाठीच बोलवलंय की परळीत मी सुद्धा आहे हे महाराष्ट्राला कळावं. सध्याची परिस्थितीच तशी आहे. राजकारणावर बोलावं का नाही बोलावं मोठा प्रश्न आहे, बरं कोणावर बोलावं हा मोठा प्रश्न आहे. माझ्या गावातलं एक पोरगं झोपताना सगळे झेंडे घेऊन झोपायले सध्या. त्याला मी म्हणलं असं कसं काय, तुम्हाला साहेब सकाळी कुठं असतील याची काही गॅरंटी नाही, साहेब जिकडं असतील तो झेंडा घ्यायचा निघायचं. सगळी परिस्थिती अशी आहे. नेत्यांवर बोलण्या इतका मी मोठा नाही. एक शायर म्हणतो की एक नेता को साप डसा, नेता मजे में साप चल बसा, अशी ही सगळी परिस्थिती आहे. पण तुकारामांच्या विचारांवर चालणारा असं रविदादांनी माझ्याबद्दल बोलावं ही माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आणि आपलं हेच आहे, काका बोलले की आपल्याकडे जी गोष्ट आहे ती जगात कोणाकडेच नाहीये, पण आपल्याला आपल्या गोष्टीपेक्षा दुसऱ्या गोष्टी प्रिय वाटतात. महाराष्ट्रातल्या लोकांना तुकारामच गोड वाटावा, गुजरातचा आसाराम कधीच गोड वाटू नये, याच्यासाठी या कार्यक्रमाची गरज आहे. पण सध्या गुजरातबद्दल काही बोलण्यासारखं नाहीये, कारण सध्या गुजरात फॉर्ममध्ये आहे. सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीनं चालल्या. तुकारामांचा उल्लेख झाला म्हणून मी एक तुकारामांवर लिहिलेली एक रचना अशी की तुझ्या विचारांचे वारू तुझ्यासारखेच विरले वाऱ्यावर, तुझ्या विचारांचे वारू तुझ्यासारखेच विरले वाऱ्यावर, तुझे शब्द रक्तबंबाळ होऊन धारातीर्थी पडलेले पाहून कुण्या तरी माय माऊलीनं त्यांना पोटूशी धरलं. तुझे शब्द रक्तबंबाळ होऊन धारातीर्थी पडलेले पाहून कुण्या तरी माय माऊलीनं त्यांना पोटूशी धरलं, जात्याच्या पाळूत नाहू मापू घातलं आणि दरवळत ठेवली ओवी पोटातला स्वर ओठावर आणताना, आणि दरवळत ठेवली ओवी पोटातला स्वर ओठावर आणताना, तुझी गाथा सोलून टाकणाऱ्यांना तुला संपवता आलं नाही तुका, तुझी गाथा सोलून टाकणाऱ्यांना तुला संपवता आलं नाही तुका, तू जिवंत कसा आहेस याचंच कोडं उलगडत नाही त्यांना, तू जिवंत कसा आहेस याचंच कोडं उलगडत नाही. वाजवायचे असल्या तर इमानदारीनं वाजवा, मिस कॉल हल्ल्यावर टॉक टाइम संपल्यावर करू नका, वाजवा. हा.
उभं रोजानं आणल्याने बसू नका, आपल्याला ते जमतच नाही. आणि एक सांगू का, उलट कवी संमेलनात जोरात टाळ्या वाजवायच्या, बाजूच्याला वाटलं पाहिजे ह्याला कळायला, एवढं सूत्र लक्षात ठेवायचं. नाही बऱ्याच वेळा कळत नाही दादा. माहीत झालं एका कार्यक्रमात कवी संमेलनात कविता रंगल्या, आपल्याला दाद द्यायची सवय, म्हणजे वा क्या बात है, वा क्या बात है, आहा क्या बात है. खालून एक जण म्हणला बात क्या है, ती बात कळाली पाहिजे. खर तर हा सगळा सूर हास्यधारा नाव दिलंय, हसणं संपत चाललंय लोकांचं. आणि जी लोक कवी संमेलनात हसत नाहीत ना, ते सकाळी मॉर्निंग वॉक मध्ये हसतात. कसे हसतात आपल्याला सांगायची गरज नाही. ते जसे हसतात ते पाहून त्याला दुसरे लोक हसतात. मोकळं हसलं पाहिजे. बरेच वर्ष झालं आपण हसले नाहीत. कोरोनाच्या काळापासून आपलं हसू संपलं, कोरोनाच्या काळापासून आपला खोकला संपला. आमच्या गावात त्या म्हाताऱ्याच्या गोळ्या जी बंद झाल्यात कोरोनापासून खोकल्याच्या. मी त्याला म्हणलो खोकला राहिला, म्हणला राहिला. त्याला म्हणलं कसं काय, म्हणलं खोकलं की 14 दिवस नेऊन ठेवायला, त्यामुळे खोकलायचंच नाही. मी शाळेत 14 दिवस गेलो नाही म्हणला कधी, आता डायरेक्ट नाही. परिस्थिती फार वेगळ्या पद्धतीने. हसायचं, बिनधास्त हसायचं. काय माहिती कधी कुठं कळ निघल, कधी जावं लागेल, 13 दिवसानं मलाच यावं लागेल, त्याच्यामुळे हसून घ्या, काही अडचण नाही, काही अडचण नाही. मनसोक्त हसलं पाहिजे. महिला मंडळी इथं उपस्थित आहेत. काकांनी महिलांबद्दल फार मोठा गोर उद्गार काढलेले आहेत आणि सध्या महिलांचा सीझन सुरू आहे, हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू आहे. माझा आवडीचा सण आहे काकी मकर संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मी म्हणत असतो गोड बोलू नका, माघारी कुपाट्या लावू नका. समोर गोड बोलूच नका, पण माघारी चांगलं बोला. आहे का नाही? दादाला पटलं आमच्या, माझं एकाला पटाव, बाकीचं काय नाही. खरं तर म्हणजे मला दादा खरंच रवी दादा मला मकर संक्रांत सण आवडतो, कारण आता 15 दिवसानंतर माझ्या घरामध्ये एवढं मटेरियल असते, 20 एक कंगवे, 10 एक फण्या, 40-50 शॅम्पूच्या पुड्या. गेल्या वर्षी माझ्या घरामध्ये 54 चाळण्या आल्या, 54. मला कीर्तन बंद करून हॉटेल टाका वाटू लागलं. आम्ही माणसं 4, चाळण्या 54. मी महिलांबद्दल प्रचंड रिस्पेक्ट. आणि खरं सांगू का, मॅनेजमेंट करावं तर फक्त महिलांनी. हिची फणी तिला, तिचा कंगवा तिला, फक्त गल्ली लक्षात ठेवायची.
मला कधी कधी नशीब वाटतं की कीर्तनाच्या तारखा घ्यायला बाया फोन करीत नाही. मी खरंच नशीब म्हणतो, नाही तर महाराजांना 50,000 सांगितले की महाराज 5,000तच गावात आणणार. हो, आता माहोल सगळा आहे. इथं आवाजाचा उल्लेख झाला, मला पलीकडे बस स्टँड दिसलं, दादांनी एवढा सुंदर आवाज लावला. आपलं मानपत्र वाचणारे जे सर होते ना, कोरे सर, काय भरीव आवाज होता तुमचा, वा. फक्त आडनाव कोरे आहे तुमचं. तो आवाज मी लगेच रवी दादाला म्हणलो, काय आवाज, आवाजावर असतो. तुम्ही रेल्वे स्टेशनला जा, तुम्ही एअरपोर्टला जा, बोर होत नाही माणसं, आवाज गोड असतो. टिंग टॉंग, गाडी क्रमांक 65231 प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर थोड्याच वेळात येईल. एक तास बसते माणूस, एक तास. आणि तुम्ही कधीतरी इथं या, इथं बस स्टँडला इथं या, गाडी नंबर MH 20, driver जरा पश्चिमेला गाडी दाबून लावा. अरे बा, आता त्याला पश्चिम दिशा कवा काढावा. आणि त्याचं संपलं की मग मागून ऍड येते लोणचं प्रवीणचं प्रवीणचं. हा सगळा माहोल आहे, मकर संक्रांतीचा सण आहे, सुंदर असा माहोल आहे.